जमिनीचे अठ्ठ्याहत्तर लाख रुपये, ट्रॅक्टरवर दोन लाख रुपये कर्ज काढलेलं आहे. पुन्हा सोने चार पाच तुला सोनं होतं, ते सोनं सोनारापाशी घाण ठेवलेले आहेत. असं लोकांकडून उसणं फिसणं आणि लागायचं असं घेतलेलं आहे पाच सात लाख रुपये. त्या हिशोबाने तर एक कोटी नऊ लाख रुपये गेलेले आहेत.
सध्या फक्त महाराष्ट्रच नाही तर भारतातल्या हजारो तरुणांना onlinegaming आणि बेटिंगचा नाद लागलाय. याची सुरुवात टाइमपास किंवा झटपट पैसा कमावण्याच्या आमिषानं होते, पण त्याचे तरुण पिढीवर आता दूरगामी परिणाम होत आहेत.
माझं नाव बालाजी विष्णू खारे, राहणार लवळ, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. गेम फक्त ही ऑनलाईन चक्रीच फक्त, त्यात आहे त्या जवळजवळ सोळा सतरा गेम आहे त्या, पण ती चक्रीच तेवढे खेळत होतो. म्हणजे मी एकटाच नाही, असं ह्यात हजारो तरुण आहेत, सगळे ह्यात गेले, कुणाला सुद्धा पैसे आलेले नाहीत. ज्यावेळेस अकाउंटचा झिरो झाला त्यावेळेसच मी थांबलो.
बालाजी खारे या तरुणानं एका ऑनलाईन बेटिंग ॲपमध्ये एक कोटींहून अधिक रुपये गमावलेत. आपल्यासोबत फसवणूक झाल्याचं लक्षात आल्यानंतर त्यानं पोलिसात जाऊन तक्रार केली. हे संबंधित ॲप बेकायदेशीर असल्यानं सोलापूर पोलिसांनी कारवाई करत काही संशयितांना ताब्यात घेतलंय. पण सध्या देशात असे अनेक onlinegaming apps आहेत ज्यामध्ये कोट्यावधी रुपयांची उलाढाल होतीये.
सध्या तरुणांना नोकरी नाहीये, सहज पैसा मिळवण्यासाठी तरुण आता onlinegamingच्या मागे लागलेले आहेत. आणि जर onlinegaming बघितलं तर तो जुगाराचा प्रकार आहे आणि कोणत्याही जुगाराला गेम ऑफ स्किल प्रूव्ह करून लिगल करता येतं. आणि ह्याच्यामध्ये विनिंगचे चान्सेस जर बघितले तर शून्य पॉईंट शून्य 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 सहा टक्के, म्हणजे एवढ्या छोट ह्याच्या प्रमाणामध्ये लोक तिथे जिंकू शकतात.
तीन मुख्य कारणांमुळे तरुण पिढी onlinegamingच्या विळख्यात अडकली आहे. एक म्हणजे या ॲप्लिकेशन्सचं डिझाईन. यात खेळणाऱ्याला सुरुवातीला काही प्रमाणात पैसे मिळतात, मग त्यानंतर त्याचं अचानक मोठं नुकसान होतं. त्यात गेलेला पैसा परत मिळवण्यासाठी अनेक जण मग आणखी पैसे खर्च करतात. हे चक्र थांबत नाही. दुसरं कारण, सरकारकडून अजून तरी यावर पुरेसं नियंत्रण दिसत नाही. आणि तिसरं कारण म्हणजे या गेम्सचा प्रचार बॉलिवूड सेलिब्रिटीज आणि क्रीडापटूंकडून केला जातोय.
भारतातला सगळ्यात जास्त लोकप्रिय खेळ म्हणजे I P L cricket. सध्या सगळेजण जवळजवळ बघतात. आता तुम्ही टीव्हीला बघताय, एका टायमाला अठ्ठावीस अठ्ठावीस करोड लोक मॅच बघत असतात. आणि I P एलचा एक बॉल पडला की जुगाराची ऍड आहे.
संतोष शेंडे हे सोलापूरमधल्या कुर्डुवाडीत दुधाचा व्यवसाय करतात. शेंडेंनी या भागात सुरू असलेल्या बेकायदेशीर ऑनलाईन गेम्स विरोधात आवाज उठवलाय, कारण त्यांच्या जवळच्या अनेक मित्रांनी ऑनलाईन बेटिंगमध्ये लाखो रुपये गमावलेत. त्याचं त्यांना वाईट वाटतंय.
माझा एक मित्र आहे, अक्षरशः त्याच्या वडिलांनी दहा दिवसापूर्वी घराची वास्तुशांती केली, ती मोठी वास्तुशांती केली आणि एक महिन्यात ती वास्तुशांती केलेलं घर रिकावं लागलं आणि ते आज माझा मित्र गाव सोडून गेलाय.
ऑनलाईन बेटिंगमध्ये कोट्यावधी रुपये गमावले तरी यात अडकलेले अनेक जण त्याविरोधात पोलिसात मात्र जाऊन तक्रार देत नाहीत. त्यामुळं पोलिसांना यात कारवाई करणं अवघड जात आहे.
आणि मी याच्यामध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये अमाऊंट माझ्या हातातून गमावलेली आहे, हे आपल्या कुटुंबियांना लक्षात येऊ नये किंवा मला याचं व्यसन लागलेलं आहे हे समाजामध्ये डिस्क्लोज होऊ नये म्हणून तक्रारदार पुढे येत नाही. म्हणजे लोकलज्जेपोटी ते समोर येत नाहीत किंवा त्यांचं जे सोशल स्टेटस आहे, फॅमिली स्टेटस आहे, त्यामुळे ते तक्रारदार समोर येत नाहीत.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दाव्यानुसार ऑनलाईन बेटिंग गेम्सवर कारवाई करायची असेल तर त्यासाठी राष्ट्रीय स्तरावर कायदे आवश्यक आहेत.
हा गेम जर बंद करायचा असेल तर त्याचा कायदा एक्सक्लुझिव्हली केंद्र सरकार करू शकतं. आता हे जे काही त्यांनी रूल्स तयार केलेले आहेत त्यांच्या मी लक्षात आणून दिलेलं आहे की केवळ या रूल्सच्या भरोशावर आपण याच्यावर नियमन करू शकत नाही. त्यामुळे केंद्र सरकारमध्येही आता हा गांभीर्याने विचार चाललेला आहे.
दरम्यान बीबीसी मराठीनं याबाबत पडताळणी केली तेव्हा असं समजलं की केंद्रीय माहिती तंत्रज्ञान मंत्रालयानं लोकसभा अधिवेशनातल्या प्रश्नोत्तरांच्या दरम्यान जुगार आणि सट्टेबाजी म्हणजेच गॅम्बलिंग आणि बेटिंग याच्या विरोधात राज्य सरकारं कायदा करू शकतात असं स्पष्ट म्हटलंय. पण इंटरनेटच्या युगात गॅम्बलिंग आणि बेटिंग ॲप्सना जागतिक स्वरूप आलंय. त्यामुळे यावर नियंत्रण मिळवण्यासाठीचे कायदे नेमकं कोण करणार यावरून पेच निर्माण झाल्याचं सांगण्यात येत आहे. सध्या सरकार आणि सुप्रीम कोर्टाच्या दारात ऑनलाईन बेटिंगचा प्रश्न तात्कळत उभा असला तरी यातून सावरलेल्या बालाजीची सध्या एकच विनंती आहे, ती म्हणजे अशा ॲप्सवर सरसकट बंदी.
ॲक्च्युली ही गेम बंद करायला पाहिजे. ह्याच्यात आता ह्या ती काही कुरवाडीली सात आठशे आमच्या लवळमधली, आता माझं स्वतः उदाहरण धरा ना.